माढा पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आलेल्या कारवाईत चोरीच्या एकूण 11 मोटारसायकली जप्त करण्यात आल्या. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत 8,65,000 इतकी होती.
माढा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी मोटरसायकल गुन्ह्यातील आरोपीच्या मागावर असताना त्यांना गुन्ह्यातील चोरी केलेल्या मोटरसायकली उपळाई खुर्द येथील संशयित इस्माने चोरी केली असल्याचं गोपनीयरित्या माहिती मिळाली. त्याप्रमाणे संशयित आरोपी याच्या ठाव ठिकाणा आणि माहिती घेऊन त्यास उपळाई खुर्द येथून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्याने गुन्ह्यातील मोटरसायकली चोरी केल्याचं कबूल केलं आहे. त्याने माढा पोलीस ठाणे, कुडवाली पोलीस ठाणे, दहिसर पोलीस ठाणे, बोरिवली पोलीस ठाणे, मुंबई परिसरातून गाड्या चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्याच्याकडून एकूण 8 मोटरसायकली आणि तब्बल 8,65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात पोलिसांना यश आलं आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Pranay Shinde हे करीत आहेत.